नमस्ते, परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण जे आरी वर्क करतो त्याची फाईल कशी करायची ते आज पूर्ण डिटेलमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण आरी एम्ब्रॉयडरी रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो, क्लासेस घेऊन येत असतो. माझी फ्री क्लासेसची प्लेलिस्टही अवेलेबल आहे. आपल्या चॅनलवरती नावावरती तुम्ही क्लिक केला तर आपल्याला प्लेलिस्ट दिसून येईल. तर आज मी तर फाईल बनवत होते, तर आपल्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ केला आहे की कशी फाईल क्रिएट करायची, कारण खूप आपण वर्क करून ठेवलेलं असतं कापडावरती. ती फाईलला आपण ज्यावेळी लावतो त्यावेळी दिसायलाही छान दिसतं. आणखी ज्यावेळी तुम्ही क्लासेस घेता किंवा ज्यावेळी तुम्ही ऑर्डर्स घेता त्यावेळी आपल्याला कस्टमरना ही फाईल दाखवून ऑर्डर मिळवू शकता. तर इथं मी हँडवर्क केलेलं आहे. जे जे वर्क मी इथं कट करत आहे ते सगळे वर्क माझ्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत. हे सगळे बुट्टा वर्क, नथ वर्क, जे काही मी हँड एम्ब्रॉयडरी केलेले आहे, अँकर थ्रेड वर्क केलेलं आहे, ते पूर्ण माझ्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत, याच चॅनलवरती. तर हे सगळे वर्क जे आहेत ते मी कट करून घेत आहे. खूप सारे वर्क मी केलेले आहेत यावर्षी. तर या वर्षभरात ज्यावेळी मी हे कट करत होते त्यावेळी माझ्या लक्षात आलं की खूप वर्क मी केलेलं आहे. ज्यावेळेस आपण कापडावरती करून ठेवतो त्यावेळी लक्षात येत नाही की आपण किती वर्क केलेलं आहे, पण ज्यावेळी आपण फाईल करतो त्यावेळी लक्षात येते. हे देवीचंही वर्क मी केलं होतं, याचा व्हिडिओही माझा व्हायरल झाला होता. इथं हँडवर्क केलेलं आहे पूर्ण अँकर थ्रेड, त्यामध्ये French knot, ring knot, long knot, mirror work सगळं अवेलेबल आहे. त्यानंतर चेक्सचं इथं मी केलेलं आहे. इथं 5D पिकॉकचं केलेलं आहे. हाही व्हिडिओ अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. इथं पेंटिंग विथ आरी वर्कचे हे डिझाईन्स आहेत, तेही डिझाईन्स इथं मी कट करून घेणार आहे आणखी फाईलमध्ये लावणार आहे. फॅब्रिक पेंटिंगची फाईल माझी वेगळी आहे, तीही क्रिएट करताना मी व्हिडिओ आपल्याला बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवेन. तर हे सगळे बेसिक आणखी आपले ॲडव्हान्सचे जे मी क्लासेस घेते त्याचे सगळे पॅटर्न आहेत. जे ऑनलाईन क्लासेस असतात, जे ऑफलाईन क्लासेस असतात, ते सगळे मी इथं फाईल क्रिएट करणार आहे. तर इथं हँडवर्क केलेलं आहे अँकर थ्रेडचं, त्यानंतर जरी वर्क केलेलं आहे, त्यानंतर रेशीम वर्क केलेलं आहे, आपलं silk thread work, sugar beads cut pipe, hand work, sequence work, zardozi work, परत सिक्वेन्स आणखी जरदोजी वर्क, बुट्टा वर्क, ॲडव्हान्स क्लासचा नीट वर्क. इथं मी गणेशचंही केलेलं आहे, तोही व्हिडिओ आपला अवेलेबल आहे. शिवकन्या जे सिल्क थ्रेडने मी हे वर्क केलेलं आहे, जरदोजी प्लस याच्यामध्ये सिल्क थ्रेड आहे, हाही व्हिडिओ माझा अवेलेबल आहे, तुम्ही चेक करू शकता.
हे तर कार्डशीट पेपर घेतलेला आहे मी मोठा, त्यामध्ये मी 8 त्याचे हे केलेले आहेत, भाग केलेले आहेत. आणखी त्यावरती आपल्याला फेविकॉलनी चिटकवून घ्यायचे आहेत सगळे पॅटर्न. आपण जे जे काही कट केले ते सगळे इथं मी पॅटर्न चिटकवून घेतलेले आहेत आधी. आणि फाईल जी आहे ती मी ऑनलाईन मागवलेली आहे, तुम्ही कुठेही मागवू शकता, स्टेशनरीमधूनही तुम्ही आणू शकता. तर हे देवीचं वर्क मी चिटकवून घेतलेलं आहे. त्यानंतर चेक्स वर्क चिटकवून घेतलेला आहे. त्यानंतर हा बुट्टा वर्क आहे, असे बुट्टे तुम्ही ब्लाऊजवरती यूज करू शकता. सगळे जे आहेत ते इथं मी लावून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यावरती नाव घालायचं आहे. तर आपल्या कोल्हापुरातील प्रदर्शनासाठी ही फाईल ठेवायची आहे. कोल्हापुरात प्रदर्शन होणार आहे, कला प्रदर्शन, त्यासाठी तिथल्या ज्या मॅडम आहेत मेन, त्यांनी माझ्याकडं हे मागितलं होतं की ब्लाउजेस असतील किंवा काही तुमच्या डिझाईन्स असतील तर पाठवा. त्यासाठी ही फाईल मी क्रिएट करत आहे. तर सगळ्यांवरती जे जे काही वर्क केलेलं आहे ते लिहित आहे मी मार्करने. असं आपल्याला इथं लिहून घ्यायचं आहे कोणकोणते वर्क तुम्ही केलेलं आहात ते. आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला फाईलमध्ये घालून घ्यायचं आहे. इथं नेटवर्कच आहे, त्यानंतर बुट्टा वर्क आहे, त्यानंतर इथं गणेश वर्क केलेलं आहे. असं सगळं आपल्याला इथं फाईलमध्ये लावून घ्यायचं आहे. सगळे आपल्याला व्यवस्थित त्यामध्ये लावून घ्यायचं आहे. थोडंसं वाळण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला, कारण ते एकमेकाला चिटकू नये म्हणून. त्यानंतर आपल्याला हे घालून घ्यायचे आहे फाईलमध्ये. सगळे टाके जेवढे आपण टाके शिकलेलो आहोत ते सगळे यामध्ये मी अटॅच केलेले आहेत. 5D work तेही आपण यामध्ये घेत आहोत. आणखी काही आपल्या शंका असतील आरी एम्ब्रॉयडरीबद्दल, क्लासेस हवे असतील किंवा कोणती डिझाईन आपल्याला बनवून हवी असेल, त्याचा व्हिडिओ बनवून हवे असेल तर मला कमेंट करायला विसरू नका.
तर आपली फाईल इथं क्रिएट करून झालेली आहे. आधी मी देवीचं वर्क इथं ठेवलेलं आहे. जो माझा व्हिडिओ आहे देवी आरी वर्क कशी करायची तो तुम्ही चेक करू शकता. पूर्ण डिटेलमध्ये मी त्यामध्ये शिकवलेलं आहे की देवी कशी वर्क करायची. खूप सुंदर वर्क झालेलं आहे. सुरुवातीला मी देवीचं इथं लावलेलं आहे, त्यानंतर मी गणेशचं वर्क जे केलेलं आहे ते लावलेलं आहे, त्याचाही व्हिडिओ माझा अवेलेबल आहे यूट्यूबवरती. हा बुट्टा वर्क कसा केलेला आहे तोही व्हिडिओ आहे. हे छोटे बुट्टे आणखी बॉर्डरची डिझाईन आहे. शिवकन्या हे कसं वर्क केलेलं आहे तोही व्हिडिओ अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. हे नेटवर्कचाही व्हिडिओ अवेलेबल आहे. सगळे व्हिडिओ माझे यूट्यूबवरती आहे. तर खूप सुंदर अशी इथं फाईल तयार करून झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही फाईल तयार करून आपलं वर्क छान प्रकारे ठेवू शकता. आणखी ज्यावेळी कस्टमर असतील किंवा तुम्ही क्लासेस घेणार असाल तर त्यांना ही फाईल दाखवू शकता. खास तुमच्यासाठी म्हणून हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. फाईल करता करता मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप असे महत्त्वपूर्ण जे व्हिडिओ असतील, व्हॅल्युएबल व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.